नमस्कार, Acharya agro services सहर्ष स्वागत. आज आपण प्रमोद शिंदे, समडोळी गावचे प्रगतशील शेतकरी यांच्याकडे आलेलो आहे. खोडवा पीक नियोजन कसं केलं आहे आणि कशा पद्धतीनं हा खोडवा आणला आहे तुम्ही बघू शकता. खोडव्याची जाडी, लांबी, रुंदी, उंची चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहे आणि पाट पाण्यावर प्लॉट असताना सुद्धा यांनी चांगल्या पद्धतीनं खोडवा आणलेला आहे. ते कसा आणला आहे आणि कशा पद्धतीनं डेव्हलप केला आहे हे यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव प्रमोद शिंदे, समडोळी.
साहेब, खोडवा कधी तुटलाय आपला?
खोडवा माझा एकतीस बाराला तुटला,
एकतीस बारा दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस.
बरं, खोडवा तुटल्यापासून ते आज अखेर तसं जर बघायला गेला तर आजच्या दिव ह्याला पकडलं तर चार महिने कंप्लीट झाले तुमच्या खोडव्याला, बरोबर?
बरोबर, हो.
चार महिन्यामध्ये जे आत्ता ह्या खोडव्याची जी कंडिशन आहे ही कंडिशन एकदम एक नंबर आणि चांगल्या पद्धतीनं ग्रोथिंगला दिसते. यासाठी तुम्ही काय काय केला आत्तापर्यंत?
सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस एक मायक्रोन्यूटन दहा किलो आणि दुय्यमचं एक पोतं,
ते कधी टाकलेलं?
साधारण तीस दिवसानंतर.
तीस दिवसानंतर.
हां,
बरं, ते टाकलं तेव्हा खोडव्याची काय कंडिशन होती?
खोडवं अजिबात म्हणजे दिसतच नव्हतं, तुरळ तुरळ दिसत होतं. ते हे टाकल्यानंतर एकदम लेवल झाली खोडव्याची, एकसारखी उगवण झाली आणि ग्रोथिंग चालू झाली हळूहळू.
बर, उगवण एकसारखी झाली आणि ग्रोथिंग एक नंबर चालू झाली.
हां, आणि त्यानंतर हे टाक खतं टाकल्यानंतर ही जाडसर चालू झाली खत, जाड जाड.
खो खोडव्याची जाडी बी कोंब उठताना जाडीनं उठलं.
हां,
मग खोडवा तुम्ही बुडके मारून घेतलेला काय छाटून घेतलेला, काय केलता तुम्ही?
नाही, बुडके मारून घेतले.
बुडके मारून घेतलेला, म्हणजे को कोयत्याच्या साह्यानं बुडके मारून घेतलेला, कोराडीच्या साह्यानं.
हो, नाही ते कोराडीचे सायन. हां,
तर शेतकरी बंधूंनो, याने पहिला डोस टाकला. पहिला डोस टाकल्यानंतर जी कोंब यायची होती ती चांगले ठोसर आणि जाड पद्धतीनं कोंब आली. पहिला डोस व्यवस्थित प्रकारे देऊन सगळी खोडवी एकसारख्या पद्धतीनं दिसायला लागली. तर सर, तो डोस टाकल्यानंतर परत पुढली ट्रीटमेंट तुम्ही काय केलं?
त्यानंतर आपण शुगर किंगची फवारणी घेतली, आळवणी घेतली.
शुगर किंगची आळवणी घेतली, ती आचार्याची शुगर किंगची आळवणी घेतली.
शुगर किंगची आळवणी, आचार्य शुगर किंगची आळवणी घेतली, एक नंबरची आहे
यात आचार्य शुगर किंगच्या पावडरची पहिली जी आळवणी घेतली त्याच्यासोबत काय वापरलेला?
पहिली आळवणी. हां, त्याच्यासोबत आपण दहा सव्वीस सव्वीस सॉरी बारा एकसष्ट डबल झिरो बारा एकसष्ट डबल झिरो तीन किलो आणि ही powder powder number one sugar king.
बारा एकसष्ट डबल ही powder. बरं, हे ड्रिंचिंग दिल्यानंतर काय तुम्हाला जाणवलं?
ही ड्रिंचिंग दिल्यानंतर जी फुटवे होते ते संपूर्ण एकसारखे झाले आणि फुटवे पण भरपूर आले.
हम्म. हम्म.
त्यानंतर वाढ झाली,
फुटव्यांच्यात वाढ झाली आणि वाढ झाल्यानंतर एकसारख्या प्रमाणात फुटवे यायला लागले.
फुटवे यायला चालू झाले.
जर आता मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सर, जेव्हा तुम्ही प्रत्येक वर्षी आता ऊस लागवड असते तुमची ह्या क्षेत्रामध्ये, ऊस लागवडीबरोबर तुम्ही ज्यावेळी लागण हार्वेस्टिंग होते आणि लागण हार्वेस्टिंग झाल्यानंतर खोडवा उगवताना तुम्हाला प्रत्येक वर्षी आपल्या इकडं गवती गड्ड्याचं प्रमाण जास्त वाढत असतं, ह्या वर्षी तसं काय तुम्हाला जाणवलं का?
हम्म. हो हो होय. यावेळी प्रमाण एकदम नगण्य आहे, थोडंच म्हणा, अगदी नसल्याबरोबरच आहे.
म्हणजे कमी प्रमाणात वाटायला लागलं, कमी प्रमाणात वाटायला लागले.
हां, नसल्याबरोबरच आहे. हां, कारण शाई
हे कमी प्रमाणात शहाऐंशी झिरो बत्तीसला आपल्या इकडं जास्तीत जास्त प्रमाणात खोडव्याला गवती वाढच जास्त होते आणि गवती वाढ प्रमाण ह्या वर्षी तुमच्यात कमी दिसायला लागले,
जास्त. हो बरोबर, कमी म्हणण्यापेक्षा नगण्य आहे, अगदी नगण्यच आहे म्हणा.
नगण्य म्हणजे एकदम थोड्याफार प्रमाणात दिसत आहे गड्ड.
थोडाफार. हां,
मग त्याचा फायदा आता तुम्हाला उत्पादनावर पडणार आहे, बरोबर?
पडलं. हो,
तर हे जे शेड्यूल जो आहे तुम्ही आता ह्या चार महिन्यात ज्या शेड्यूल प्रमाणे तुम्ही चालायला लागलाय त्या पद्धतीनं तुम्हाला जी डेव्हलपमेंट दिसायला लागल्या गेल्या वर्षा जे जे कायमस्वरूपी शेती करताय आणि ह्या स ह्या आत्ता शेती करताय त्याच्यामध्ये डिफरन्स काय दिसतो?
भरपूर डेव्हलपमेंट झाले ह्यात, कारण एवढे ठोसर फुटवे आणि जाड कोंब वगैरे हे पहिल्यांदाच बघायला लागली मी, ह्याच्या आधी कधीच बघितले नव्हते एवढे फुटवे.
Okay okay. आता सर ज्यावेळी तीस दिवस कंप्लीट झाली, ह्याची आळवणी झाली, ह्याची आळवणी झाल्यानंतर तुम्ही पुढला जो रासायनिक फर्टिलायझरचा डोस आहे तो रासायनिक फर्टिलायझरचा डोस कधी टाकला?
साधारण पन्नास दिवसाच्या आसपास टाकलं, पन्नास ते साठ दिवसाच्या आसपास असेल.
पन्नास पन्नास ते साठ दिवसाच्या आसपास. कोणता टाकला डोस?
फक्त एक पोते युरिया आणि एक पोतं पोटॅश.
एक पोतं युरिया आणि एक पोतं पोटॅश. एक पोतं युरिया आणि एक पोतं पोटॅश टाकल्यानंतर तुम्ही पुढं काय केला त्याला?
पुढं काय पाणी दिलं त्यानंतर, आणि त्यानंतर परत पुढची आळवणी घेतली ते साठ साठ साठच्या दिवसानंतर शुगर किंगची पावडर टू.
हम्म. हे पावडर पावडर टूची आळवणी घेतली.
हां,
पावडर टूची आळवणी घेतल्यानंतर काय तुम्हाला जाणवलं?
त्यात बदल असा दिसला, एकसारखी उंची दिसायला लागली आणि ग्रोथिंग पण चांगली व्हायला लागली दिवसाची, भरपूर उंची उंची आणि जा जशी जाडी सुरुवातीला होती तशीच जाडी परत कंटिन्युटी दिसायला लागली.
हम्म. उंची उंची चांगल्या पद्धतीने वाढायला, हम्म. म्हणजे जाडी बी मेंटेन करून घेतली आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्लॉटमध्ये चांगला एक हिरवेगारपणा चांगला वाढायला लागला,
मेंटेन मेंटेन करून घेतलं. हां, साठ दिवसानंतर जे दिसायला पाहिजे, म्हणजे सुरुवातीला जे वाटत होतं की खोडवा तर कमी दिसतंय, त्यानंतर जे बघितलं साठ दिवसानंतर ही आळवणी झाल्यानंतर भरपूर ग्रोथिंग आणि एकसारखा प्लॉट दिसायला लागला मग.
भरपूर ग्रोथिंग आणि एकसारखा प्लॉट दिसायला लागला तुम्हाला.
हां
आता सर साठ दिवसानंतर सरासरी ऊसाची उंची काय असेल तेव्हा?
हां, सरासरी एक दीड दोन फूट असेल
दोन फुटाच्या आसपास उंची होती.
असेल.
त्याच्यानंतर तुम्ही पुढला जो रासायनिक फर्टिलायझरचा तीन डोस झाल्यात आपल्या, तीन डोस झाल्यात.
तीनच डोस झालेत.
दो तिसरा जो डोस तुम्ही भरणीला वापरला, भरणीला वापरला तो सरासरी नव्वद दिवस कंप्लीट झाल्यानंतरच भरणी केला केला.
हां, नव्वद दिवसात बरोबर. हो,
नव्वद दिवसानंतर ऊसाची हाईट भरणी करते वेळी हाईट किती होती?
हाईट साधारण तीन पावणे तीन तीनच्या आसपास होती.
पावणे तीन तीनच्या आसपास होती, म्हणजे तुमच्या कमरेला लागत होता, बरोबर.
हो बरोबर.
भरणी केली, भरणी करते वेळी काय रासायनिक फर्टिलायझर वापरले?
नऊ चोवीस चोवीस दोन बॅग, दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, मायक्रोन्यूटन्स दहा किलो, एक युरिया, आणखी सल्फेट एक सात किलो,
सात किलो मॅग्नेशियम सल्फेट.
बस एवढाच डोस.
आता हे जे तीन डोस टाकलाय आणि हा भरणीचा जो डोस टाकलाय, ह्या भरणीनंतर आज आपल्या प्लॉटला एक मिनिमम वीस पंचवीस दिवस झालेत.
हां हो.
वीस पंचवीस दिवसानंतर आणि भरणी केल्यानंतरचे आजचे काय कंडिशन तुम्हाला प्लॉटमध्ये वाटतं?
त्यानंतर सर मी शुगर किंगची फवारणी घेतली भरणी झाल्यानंतर.
Sugar king one
Sugar king one म्हणून आहे, याची फवारणी घेतली. त्यात बारा नाही सॉरी एकोणीस एकोणीस एक किलो घातले आणि ही फवारणी.
एकोणीस एकोणीस
त्यानंतर ह्या उसाला इत इतकी काळोखी आल्या की विचारायचं काम नाही आणि उंची पण हाईट वाढा लागली आता. त्यानंतर एकच पाणी झाले फोडणीनंतर माझं, एकच पाणी झाले, तेच
भरणीनंतर एकच भरणीवेळी एक पाणी दिलं तर तेच, त्याच्यानंतर अजून पाणी नाही आहे याला.
अजून पाणी नाही आहे.
आता हे जो शेड्यूल तुम्ही फवारणी केले, आत्तापर्यंत दोन आळवणी केली, तीन रासायनिक फर्टिलायझरचे डोस टाकले, याच्यामध्ये आपल्याला आता पीक बोलायला लागले, पीक सांगायला लागले काय रिझल्ट आलेत आणि काय नाही आहे.
हो,
पानाची रुंदी वाढायला लागले, काळोखी चांगल्या पद्धतीनं वाढायला लागल्या, जाडी वाढल्या चांगल्या पद्धतीनं, खोडव्याची ग्रोथिंग चांगली दिसायला लागली. प्रत्येक वर्षीच्या हिशोबानं आपण ज्या पद्धतीनं लागण खोडवं ज्या पद्धतीनं घेतो त्याच्यापेक्षा ह्या वर्षी खोडव्यामध्ये चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट दिसायला लागले. तर तुम्ही आत्ताचा जो अनुभव घेतलाय की या पद्धतीनं अजून एक फवारणी तुमची बाकी आहेच, हे जो अनुभव घेतलाय की फर्टिलायझरचे डोस किती टाकावेत, कशा पद्धतीनं असावेत फर्टिलायझरचे डोस, मेचकीच आळवणी का करावे, मेचकीच फवारणी का करावेत, याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना चार शब्द काय सांगू शकतील का?
बाकी आहे बाकी आहे सांगू सर. काय झाले, ह्याच्या आधी आम्ही भरमसाठ खते टाकून ऊस वाढीसाठी प्रयत्न करत होतो, अनावश्यक खर्च होत होता भरपूर. आता तसं नाही, आता सरांच्या शेड्यूलमुळे अगदी व्यवस्थित मोजक्या खर्चात अगदी योग्य रीतीनं ऊस आता मनसोक्त मनासारखा आलेला आहे. आणि यांचं खरंच आचार्य किट हे एक नंबर आहे, आचार्य शुगर किंग किट एक नंबर आहे.
सर, आता हे किट किती कॉस्टिंगला तुम्ही घेतलेला?
साधारण सव्वीसशे रुपयाचं होतं, सरांनी आम्हाला बावीसशे रुपयाला दिले.
बावीसशे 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 रुपयाचं हे किट आज दोन आळवणी आणि दोन फवारण्या होतात. हे सर्वसामान्य शेतकऱ्यासनी परवडणारे शे प्रोडक्ट आहे का?
अतिशय परवडणारं प्रोडक्ट आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली खरंच ऊस एक नंबर अप्रतिम आलेला आहे, मन समाधान झालेलं आहे.
शेतकरी बंधूंनो, आज ये या समडोळी गावामध्ये जर सरासरी जर अभ्यास केला तर जो नदीकडचा भाग आहे त्या नदीकडच्या भागामध्ये सरासरी दीड दोन टनाच्या आसपास उतारा पडतो. पण जो इकडच्या काळ्या मातीतला जास्त सांगलवाडीकडचा जो भाग आहे इकडं शारपडबी जमण्या भरपूर झालेल्या आहेत आणि या सांगलवाडीकडच्या ज्या भागापाशी या शेताच्या बरोबर बॅक साईडला कागद कारखाना आहे. या जो पट्टा जर पकडला तर या पट्ट्यामध्ये दीड टन उत्पादन काढण्यासाठी भरपूर खर्च करायला लागतो. भरपूर म्हणजे भयानक मोठ्या प्रमाणात खर्च करायला लागतो, कारण उत्पादन ग्रॅव्हिटी वाढत नाही आहे. माती चिकट माती असल्यामुळं ओलावा जास्त दिवस पकडून ठेवते आणि ओलावा जास्त दिवस पकडून ठेवल्यामुळं रूटची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होत नाही आहे आणि ही रूटची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात न होत असल्यामुळं पिकाची वाढ जी पाहिजे आहे, ज्या स्पीडमध्ये व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं पिकाची वाढ होत नाही. आणि इकडच्या बऱ्यापैकी जमिनीचा पी एच आणि ई सी इतका वाढत चाललेला आहे की रासायनिक फर्टिलायझरला आता ते अटॅच करत नाही आहे, कारण पी एच जमिनीचाच मूळचा जास्त असल्यामुळं फर्टिलायझर अपटेक करून घेत नाही आणि अपटेक करून न घेतल्यामुळं पिकाच्या ग्रोथिंग कॅपॅसिटीवर फार फरक पडतो. तर मेस्कीच फर्टिलायझर टाकण्याच्या पाठीमागचे एक कारण असे आहे की झाडाला जेवढीच भूक असते तेवढीच आपण रासायनिक खतं दिली तर त्या पद्धतीनं ते तेवढंच उचलून पिकाला उपलब्ध करून देतं आणि बाकीचे राहिलेले जे फर्टिलायझर आहे ते मातीमध्ये डिझॉल्व्ह होत नाही आहेत, कारण पिकाची जेवढी गरज आहे तेवढेच आपण फर्टिलायझर दिले जातात. जे जास्त खतं टाकल्यानंतर मातीमध्ये रासायनिक फर्टिलायझरचा पिकाच्या भुकेनुसार जेवढं पाहिजे आहे तेवढं उचलतं आणि बाकीचे जमिनीमध्ये स्थिर होऊन पिका बाकी ते क्लोराईड आणि सोडियममध्ये रूपांतर होतात आणि ते क्लोराईड आणि सोम सोडियममध्ये रूपांतर झाल्यामुळं त्याचा जमिनीमध्ये अनादी कालावधीपर्यंत तसंच ते जमिनीमध्ये पडून राहतं आणि पडून राहिल्यामुळं मातीचा जो प्रत असतो तो खालावला जातो. सेंद्रिय कार्बनची ॲक्टिव्हिटी कमी होते आणि सेंद्रिय कार्बनची ॲक्टिव्हिटी कमी झाली तर पिकाची वाढ कमी होते. त्याच्यामुळं जमिनीची तयारी म्हणजे जमिनीची जेवढी कार्बन ॲक्टिव्हिटी वाढवचीला तेवढी पिकाची डेव्हलपमेंट जास्त होते. तर शेतकरी बंधूंनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमचं चॅनल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी पुढं प आमच्या जे प्लेलिस्टमध्ये जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओंना तुम्ही लाईक करत या. नमस्ते.